Hi guys, welcome back to my channel. मागच्या व्लॉगमध्ये गुढीपाडव्यानिमित्त आम्ही मोठी खरेदी केली, तो व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे. पण त्यानंतर घरी आल्यानंतर बऱ्याच काही गोष्टी असतात ज्या की आपल्या म्हणजे महिलांना वगैरे हँडल कराव्या लागतात. तर दिदींचा म्हणजे पहिलाच पाडवा होता, पहिला सण होता मराठी नवीन वर्षातला. तर तिकडून शिदोरी आली होती, तर आपल्यालासुद्धा द्यायची होती. तर अगोदर नवरदेवाकडून आलेली शिदोरी सोडायची असते, तर त्यासाठी बायकांना बोलवलं होतं पहिल्यांदा, कारण की म्हणजे कार घेतल्यानंतर घरी आल्यानंतर भरपूर सारा पसारासुद्धा होता, सोबत देवालासुद्धा जायचं होतं. पण दिदींना लेट झाल्यामुळे अगोदर त्यांना सासरी पाठवायचं होतं, त्यामुळे आधी शिदोरी सोडली. शेजारच्या काकूंना वगैरे हळदी कुंकासाठी बोलवलं आणि पहिल्यांदा शिदोरी सोडून घेतली. आणि आपल्या मराठी संस्कृतीमध्ये ना म्हणजे नवरीला 12 महिन्यामध्ये जे सण असतात ते अशा पद्धतीने सेलिब्रेट करावेच लागतात. आणि म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा हा व्लॉग शेअर करावा घरी आल्यानंतरचा जो सीन झाला तो. आणि तुम्ही नक्कीच आपला व्लॉग कंटिन्यू करा आणि तुमच्यापैकी कोणी नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला इथून मागचे जे काही व्लॉग असतील ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि बेल आयकॉनचं बटन दाबल्यास आपल्याला नोटिफिकेशनसुद्धा येईल, जेणेकरून आपल्याला कधी पण पाहिजे तेव्हा आपले सगळे व्लॉग बघता येतील. आणि मग अशाच पद्धतीने सगळ्या काकूंना वगैरे बोलवलं, हळदी कुंकू वगैरे लावलं आणि सगळ्यांनी म्हणजे कॉंग्रॅच्युलेशन्स केलं, कारण की नवीन पाडव्या दिवशी आम्ही कार खरेदी केली होती म्हणून. आणि हळदी कुंकू लावल्यानंतर शिदोरी सोडली होती आणि मग नाव घ्यायचं आलं होतं, कारण की नाव घेताना म्हणजे जी शिदोरी असते, भूती असते नवरीची आलेली नवरदेवाच्या तिकडून, तर ती सोडण्यासाठी कुणीतरी उखाणा घ्यायचा असतो. आणि आपल्या मराठी संस्कृतीमध्ये ना ही पद्धतच आहे की म्हणजे जी रुखवत करतो आपण लग्नाच्या अगोदर किंवा लग्नामध्ये नवरा नवरीने असं उखाणा घ्यायचाच असतो. आणि छान वाटतं की त्या निमित्तानेच आपण म्हणजे आपल्या नवऱ्याचं नाव घेतो किंवा नवरा आपल्या बायकोचं नाव घेतं, ते सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. म्हणून अशा पद्धतीने सगळ्यांना म्हणजे उखाणा घेतला आणि एका काकूंना शिदोरी सोडायला लावली, त्यांनी पण सुंदर असा उखाणा घेतला. आणि बऱ्याच वेळा आम्ही गप्पा मारत होतो, कारण की अशा निमित्तानेच एकत्र जमणं होतं. आणि आज पाडवा होता सगळ्यांचा, म्हणजे बऱ्यापैकी आवरलं होतं. तसं तर म्हणजे आम्हाला दुपारीच बोलवायचं होतं पाहुण्यांना, पण आम्हाला म्हणजे तिकडे खरेदीसाठी गेलो होतो, त्यामुळे दिवस सगळा तिकडेच गेला होता. आणि तिकडे पण आम्ही आमचे रिलेटिव्स बोलवले होते, त्यामुळे सगळा दिवस आमचा बराचसा तिथे गेला. आणि मग 5 नंतर आम्ही घरी आलो होतो आणि त्याच्यानंतर मग हा सगळा कार्यक्रम करायला घेतला होता. आणि दिदींना लवकर पाठवायचं होतं, त्यामुळे गाडीची पूजा करायच्या अगोदरच आम्ही हा कार्यक्रम पहिल्यांदा आवरून घेतला आणि मग शिदोरी सोडायला घेतली. आणि ही शिदोरी ना 5 ते 7 सवाष्णींना बोलवून सोडायची असते. पहिल्या काळामध्ये तरी ना अख्ख्या गावामध्ये म्हणजे किंवा वस्ती वगैरे असेल तर सगळ्या वस्तीला शिदोरी किंवा ही भूती वाटली जाते, नवरदेवाकडून आलेली किंवा नवरीकडून आलेली अशा प्रकारची. आणि मग पहिल्यांदा हळदी कुंकू लावून घेतला आणि मग लगेच काकूंना उखाणा घ्यायला लावला.
नाव घ्या.
चल मग तू इथं सोडा.
नको, तीच तीच होते रिपीट.
बरं, तुम्ही सोडा आता यावेळेस.
आम्हाला नावच येत नाही पण मला.
आहे अजून परत नंबर आहे.
आठवली तर
कोण आहे?
भाभी, तुम्ही सोडताय. होय भाभी.
मी सोडा. आज आहे गुढीपाडव्याचा सण. गुढीला आहे सोन्याचा कळस, राहुल रावांचं नाव राहिला, मला नाही आळस. मी दुपारी विचार करत होते, जर याची बुद्धी सोडायला गेलं तर काय नाव घ्यायचं? आणि आज गुढीपाडवा आहे, म्हणलं चला तयार करा काहीतरी, म्हणून झोपे झोपे तयार केली.
हे काय असं आपण पण द्यायचं.
हा, हा.
कांदा, मिरच्या.
दुर्डीमध्येच द्यायची का?
हा.
हा, असं देते ना.
हीच पाठी मला द्यायची.
हो का?
आम्ही दुसऱ्या करून ठेवले पण ही द्यायची काय ना.
तुम्ही टाकल्या पण खूप कमी आहे. आमच्या नंतर बारा तर माहिती आहे. पाच पाच सात सात.
आणि मग काकूनी छान उखाणा घेतला आणि मग लगेच त्याच्यानंतर शिदोरी सोडली. आणि शिदोरी आणि भूती म्हणजे याच्यामध्ये काय असतं की नवरदेवाकडून आलेली म्हणजे जो सण वगैरे असतो त्या दिवशी आपण पुरणपोळीच करतो. तर म्हणजे पहिले जे सण असतात 12 महिन्याचे, तर नवरदेवाकडून सणाच्या अगोदरच कोरडा शिदा येतो, म्हणजे की डाळ गूळ वगैरे अशा प्रकारचा कोरडा शिदा दिला जातो. सोबत नवरीची पहिल्या सणाची साडी, अजून सौभाग्याचं काय असेल मेहंदी, टिकल्याचं पॉकेट वगैरे अशा पद्धतीच्या गोष्टी दिल्या जातात. आणि सोबत पुरणपोळी किंवा कोरडा शिदा वगैरे दिला जातो. त्याच्यामध्ये तांदूळ, डाळ, गूळ अशा प्रकारच्या वस्तू असतात. आणि त्याच्यानंतर मग नवरी पहिल्या सणाला माहेरी असते. आणि मग त्याच्यानंतर नवरीसोबत जाताना ना म्हणजे नवरीच्या माहेरच्यांनी नवरदेवाच्या घरी नवरी जाताना पुरणपोळी किंवा सोबत गोड पदार्थ वगैरे कोणताही द्यायचा असतो. अशा पद्धतीने बघा याला भूती वगैरे असं म्हणतात. आणि म्हणजे आई सांगायची की म्हणजे आमच्या पहिल्या काळामध्ये ना खूप मोठी भूती बनवायचो आम्ही. म्हणजे पहिल्या काळामध्ये कसं वस्ती वगैरे किंवा गाव असायची तर सगळ्या गावाला पुरेल एवढी किंवा शिदोरी म्हणजे अख्ख्या वस्तीला वगैरे पुरेल एवढी शिदोरी द्यावी लागायची. पण आता सध्याच्या काळामध्ये एवढं काही कोण म्हणजे करत नाही. तर सध्या लिमिटेड गोष्टीच बघा लोक करतात. आणि त्याच्यानंतर भरपूर अख्ख्या गावाला शिदोरी वाटायची म्हटलं तर किती स्वयंपाक करावा लागेल ना, तर भरपूर स्वयंपाक करायला लागायचा. आई म्हणायची आम्हाला की आम्ही 100, 101 अशा पोळ्या द्यायचो आणि मोठी दुर्डी वगैरे असायची. पण सध्याच्या काळामध्ये बिझी शेड्यूल असतं लोकांचा आणि एवढा वेळसुद्धा नाही आहे कोणासाठी. त्यामुळे म्हणजे छोट्या प्रमाणात ती प्रथा पाळली जाते. पण आनंद एका गोष्टीचा सुद्धा आहे की म्हणजे जनरेशन किती पण बदलत जाऊ द्या, पण जी प्रथा चालू आहे ती शेवटपर्यंत म्हणजे थोडी का होईना पाळली जाते. याचा छान आनंद आहे. आणि मेन म्हणजे अशा प्रथा पाळल्या तर बरं होईल, म्हणजे असं वाटतं की त्या निमित्ताने तरी आपले सण साजरे होतात. आणि म्हणजे ही जी काही पहिली प्रथा किंवा संस्कृती चालत आलेली आहे ती सुद्धा पाळली जाते. आणि मग बराच वेळ मग काही सगळ्यांनी दिदींना हळदी कुंकू वगैरे लावलं आणि मग दिदींची म्हणजे जी ओटी आलेली असते नवरदेवाकडून त्या शिदोरीमध्ये किंवा भुतीमध्ये ती ओटी म्हणजे सगळ्यांनी तिची दिदींची ओटी भरली. आणि त्याच्यामुळे त्याच्यानंतर बराच वेळ गप्पा मारत होतो, कारण की गाडीची पूजासुद्धा करायची होती, पण त्या अगोदर दिदींना सासरे पाठवायचं होतं म्हणून त्यांना आधी सासरे पाठवून दिलं, कारण की संध्याकाळच्या वेळी जास्त काही म्हणजे बाहेर उशिरा जायचं नसतं नवरा नवरीने, नवीन कपल असल्यामुळे. आणि मग त्यांना पाठवल्यानंतर मग आम्ही कारची पूजा करायला घेतली होती. पण आम्ही शोरूममधून आल्यानंतर सगळ्या पिशव्या ज्या होत्या पूजेचं साहित्य वगैरे ते तसंच ठेवलं होतं पिशवी भरून. मग आईने आणि मी मिळून पूजेचं ताट वगैरे तयार केलं गाडीसाठी आणि मग पूजा करायला घेतली होती. आणि मग सगळ्यांना प्लेटमध्ये ना दिदींच्या सासरे आलेली म्हणजे पुरणपोळी किंवा पान सुपारी वगैरे असतं ते हळदी कुंकू लावून आईने सगळ्यांना दिलं, सोबत गाडीचे पेढेसुद्धा दिले. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही गाडीची पूजा करायला घेतली होती. आणि मग पेढे वाटले की लगेच आम्ही बाहेर गेलो आणि गाडीची पूजा करायला घेतली होती, कारण की त्याच्यानंतर लगेच आम्हाला देव म्हणजे गावातले देवदर्शन आहेत त्याच्यासाठी जायचं होतं, कारण की आपण एवढी मोठी खरेदी करतोय मग देवाला वगैरे जायलाच पाहिजे.
ती कोणाची तुमची आहे का?
अशा पद्धतीने मग आम्ही पूजा केली आणि मग देवाला गेलो.
जावा जावा.
लावायचं म्हणते इथं लावायचं तिथं लावायचं.
2 मिनिटं. साडी मोकळी करता, साडी साडी उभीच मोकळी.
इथं इथं ते लालच्या इथं नंबरच्या तिथे लावलं.
साडी ती टाकायला पूजा करताना हा अशीच पूर्ण टाकायची हो, डबल करून आणि
पदर पुढे घ्यायचं का? पदराच्या बाजूचं काय तसं काय नाही. आखी टाकतात का अंगावर लागतात साडी तुझी.
अख्खी पूर्ण पाठीमागपर्यंत. हो, साडीने झाकायची गाडी पूर्ण. तर असं दादा ये बाबा, तू उंच आहेस.
ओटी लगेच भरायची का शेवटी मग? ओटी नंतर भरायची.
सुपारी पडला असेल ना?
ते वाटीत नाही, ते थोडंसं पण टाकून आमच्या नंबरच्या ह्याच्यावर टाकून
सकाळी लावले आपण, ते खराब होत आहे.
नंबरच्या त्याच्यावर लावू म्हणताय की त्याच्यावर लावलं चालतंय ना उद्या. नंबर या ठिकाणी कलर येत असतात ते त्याच्यामुळे वाढतात त्यामुळे.
ते लय काळजी घेतात.
पिऊ राहिली आता.
मी ओवळले की तिथं परत ओवळ का? 3 आणि 2 5 6 7 8.
तुम्ही परत रिपीट करा.
हा, एकदा तुम्ही रिपीट करा.
हात पण ठेवून द्यायचं. हात लावायचं आणि ठेवायचं.
जरा या.
मला सहा होते तेवढं.
या की.
सहा जण होतील ना मग?
हा हा. हम्म.
मांजर मांजर बदलायचं. अहो, झोपून जाते माय, खूप लांब आहे.
खरं तर आपण जरी सगळे महाराष्ट्रात राहत असलो तरी प्रत्येक भागानुसार प्रथासुद्धा किती वेगळ्या असतात ना. जसं की लग्न समारंभ असो किंवा कोणता कार्यक्रम असो, लग्नाच्या अगोदरचे जे आपण रुखवताचे जे किंवा गाण्याचे काही कार्यक्रम असतात किंवा लग्नानंतरचे जे काही भूती वगैरे देण्याचे कार्यक्रम असतात ते सुद्धा भागानुसार खूप वेगळे असतात बघा. तशाच पद्धतीने आम्ही सगळ्यांनी मिळून गाडीची पूजा केली तेव्हासुद्धा बघा आपली जी गाडी असते त्याच्यावरती आपण साडी अंथरायची असते आणि ओटी भरायची असते, ब्लाऊज पीस वगैरे तांदळाने वगैरे. आणि म्हणजे प्रथा असते ती पहिल्यापासून चालत आलेली आहेच, पण सोबत चांगलं असतं की कारण की लक्ष्मी आणलेली असते आपण आपल्या घरी त्या स्वरूपामध्ये, त्यामुळे मग सगळ्यांनी पूजा वगैरे केली गाडीची आणि मग साडी वगैरे अंथरली गाडीवरून, सगळ्यांना पेढे वगैरे दिले. आणि मग सगळा कार्यक्रम हा झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळी आम्ही देवाला आलो होतो दर्शनासाठी, कारण की कोणतंही शुभ कार्य घडायच्या अगोदर किंवा घडल्यानंतर बघा आपण देवदर्शनासाठी येतोच, कारण की ते चांगलं होऊ दे म्हणून यासाठी आणि चांगलं पार पडलं यासाठी देवाला येतोच बघा प्रार्थना करायला. मग आम्ही पहिल्यांदाच देवाच्या दर्शनासाठी आलो होतो, म्हणजे कार घेतल्यानंतर महादेवाचं, गणपतीचं सोबत स्वामी समर्थांचं सुद्धा दर्शन घेतलं होतं. आणि आज मराठी सण म्हणजे नवीन वर्षातला पहिला महिना आणि पहिला सण असल्यामुळे ना भरपूर लोक आज देवदर्शनासाठी सुद्धा आले होते, भरपूर गर्दी होती मंदिरामध्ये सुद्धा. आणि मग चला, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आजचा व्लॉग इथेच एंड करते. सोबत म्हटलं की तुम्हाला जे काही मेमरीज आहे, आम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी गाडी घेताना भरपूर रिलेटिव्ज आले होते, त्यांचे फोटोजसुद्धा तुमच्यासोबत शेअर करावा. तर तुम्हाला आमची गाडी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि भेटूयात अशाच काही नवीन इंटरेस्टिंग गोष्टी घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपल्या चॅनल बघत राहा आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.